नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. विधानसभा निवडणुका 10-12 दिवसांवर येऊन थांबलेल्या आहेत आणि महाराष्ट्रात चर्चा आहे. सर्वात जास्त चर्चा कोणाची असेल म्हणजे ते मोदींची नाही, शहांची नाही, काय नाही, त्यांच्या सभेचं आपण बघतोय की खुर्च्या रिकाम्या आहेत. पण एका माणसाची जोरात चर्चा आहे आणि ती व्यक्ती म्हणजे Sharad pawar. 83 वर्षाचा हा तरुण महाराष्ट्र पिंजून काढतोय. पण प्रेक्षकांना मला सांगायचं आहे की शरद पवारांपेक्षाही 10 वर्षाने मोठा असलेले एक म्हातारं माझ्यासोबत आहे. तरुण आहेत ते, 93 वर्षाचा तरुण माझ्यासोबत आहे आणि ते राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांना त्यांचं शरद पवारांवर फार प्रेम आहे. तर मी त्यांच्यासोबत थोडेसं गप्पा मारणार आहेत, थोड्या जुन्या आठवणी जाणून घेणार आहेत त्यांच्याकडून. तर बाबा, तुमचं नाव काय?
तुकाराम पांडुरंग वाघमोडे.
बरं, किती वय?
91.
91. 91 का 93?
91.
बर. तर तुमचा जन्म स्वातंत्र्याच्या अगोदर झाला.
स्वातंत्र्य अगोदर.
तुम्हाला काय आठवतंय का गांधी, नेहरू वगैरे?
हा, गांधी पाहिले, नेहरू पाहिले.
गांधी पाहिलेत?
हो.
कुठे?
हा, गांधी ह्याच्यात पाहिलेत, मुंबईत पाहिलेत आम्ही.
मुंबईत का? ते 1942 नाही, पण त्यावेळी लहान असाल तू.
त्याला त्यावेळेला आम्ही जाणं येणं होतं आमचं त्यावेळेला.
किती साली?
आता ते काय आठवण एवढं आहे.
बर, मग तुम्ही केवढे होता त्यावेळी?
लहान होतो.
बर
लहान असताना बघितलेले हो.
बर, फार आठवत नसेल.
हा, फार एवढं आठवत नाही गांधीजी.
कोणी नेलं होतं मुंबईला तुम्हाला?
हा, मुंबईला होय. आमची आजी होती त्यावेळेला आम्ही जात होतो.
बर, आजी मुंबईला जायची होय.
हा, मुंबईलाच होत्या ह्याला का तिथं कामाला.
बर बर. आणि नेहरूंविषयीच्या काय आठवणी?
नेहरूंच्या होय.
हा
नेहरूंच्या हेच त्यांच्या नियमाप्रमाणे चालू होतं त्याच आठवणी.
बर, म्हणजे ह्याच्यावर बघितलं असेल, पेपरला वाचलं असेल किंवा हा.
हा, पेपरला आहे. हा, बाकी काय नाही.
बर, मग तुम्ही आता कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहात?
आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ता आहे.
शरद पवारांचे. काय वाटतं शरद पवारांबद्दल?
शरद पवाराबद्दल आम्हाला त्यांचं काय वाटत नाही, ते मोठे महानच आहेत.
बर, कधी भेट झाली तेव्हा त्यांची?
आम्ही काय म्हणतोय, हो, इथं आले भेटून गेले ह्या गावाला.
ह्या गावात वाघमोडेवाडीमध्ये, ह्या माण तालुक्यात दुष्काळी भागात
हा, वाघमोडवाडीमध्ये भेटून, हो हो, भेटून गेले तिथे.
इथं आलेच?
हो.
कुठे म्हणजे किती त्यावेळी तरुण होते का आता म्हातारपणी आलेत?
त्याला बरीच वर्ष झाली,
थांबा हो, कोणी मध्ये बोल नका. हा, थांबा थांबा, कधी आले होते?
काहीतरी 10-15 वर्ष होऊन गेली असतील या टाईमला आले होते.
बर, मग तुम्ही पर्सनल भेटला होता का त्यांना?
हां हा, मग आम्ही गजी नाट्य मंडळ करत होतो, त्यांनी बघितलं, सभा ऐकली, भेट दिली आणि ते गेले.
बर, हा हा, बर बर बर.
बोलवलेच होते आम्ही त्यांना.
मग Sharad pawar आपल्या मान खटावासाठी कसे नेते आहेत? त्यांनी काय मान खटावासाठी काय केलंय का?
मान खटावासाठी नव्हे, जगाकरता त्यांचा प्रयत्न आहे.
बर, अच्छा,
जगात. आणि एक आहे विशेष, ह्या आपल्या महाराष्ट्रात तेवढीच व्यक्ती राहिली या Sharad Pawar.
हा हा, तुम्ही फार मोठं बोलताय, फार मोठं. परत एकदा सांगा, महाराष्ट्रात
हां हां, तेवढीच व्यक्ती Sharad Pawar आली, नाहीतर राष्ट्रात नेता तसा नाही.
हा काय बरोबर. मीही प्रेक्षकांना सांगू इच्छितो की मीही अनेकदा अनेक व्हिडिओमध्ये सांगत असतो, लिखाणामध्ये हे करत असतो की यशवंतराव चव्हाणांनंतर महाराष्ट्रामधला स्वातंत्र्य म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर राजकारणामध्ये यशवंतराव चव्हाणांनंतर सर्वात मोठी व्यक्ती कोण असेल तर ते Sharad Pawar आहेत. आणि शरद पवारांनी महाराष्ट्र मोठा केलेला आहे. स्वातंत्र्यानंतरचा महाराष्ट्र, विशेषतः संयुक्त महाराष्ट्रानंतरच्या चळवळीतला जो महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये शरद पवारांचं फार मोठं योगदान आहे. तर म्हणजे मानसाठी तुम्ही म्हणताय शरद पवारांनी भरपूर केलंय, जगासाठी केलंय.
भरपूर केलेलं.
बरं, काय काय केलं मानसाठी? काय म्हणजे समजा पाणी असेल, शिक्षण असेल, असं काय तुम्हाला काय काय आठवतं?
आम्हाला आठवते म्हणजे पाटबंधारे झाले त्यांच्या हस्तेच.
हो, बर
परत पुन्हा ह्या दुरुस्तीच्या रस्त्यांच्या त्यांच्याच हस्ते आहेत.
बर बर,
परत ग्रामपंचायती त्यांनी दिले, घरकुले दिले त्यांनी.
हो, बर, हो हो.
म्हणजे आणि किती द्या पाहिजे माणसांना.
फळबाग लागवड शरद पवारांची, रोजगार हमी योजना, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांनी भरपूर काय केलं.
हां, बरोबर. योजना त्यांचीच आहे. हां, भरपूर दिलेलं आहे शेतकरी.
म्हणजे पण सांगणे म्हणजे भरपूर आहे सांगण्यासारखं.
हां,
म्हणजे आपल्या दुष्काळी भागाला तर फळबाग लागवड ही वरदान आहे. त्याचा फायदा आटपाडी सांगोल्याने घेतला, पण मानमध्ये फळबाग लागवड एवढी फार रुजली नाही.
वरदान आहे त्यांचीच आहे. हां, रुजली नाही, बरोबर आहे.
तर जर कदाचित गेल्या 15 वर्षात जर राष्ट्रवादीचा जर आमदार असता तर फळबाग लागवड नक्की रुजली असते असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं?
हा, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते.
पाणी, जयकुमार गोरेंनी पाणी आणलं, पाणी आणलं म्हणून त्या अगोदर पहिला हा प्रश्न विचारतो की आपला शरद पवारांचा विषय चालू होता.
हं,
आता तुम्ही म्हणताय शरद पवारांनी मान खटावसाठी तर केलेच, पण जगासाठी, म्हणजे जगासाठी म्हणजे जगाचा संबंध नाही, पण भारतासाठी नक्कीच केलंय.
हं, हं. बरं, नक्कीच आहे.
जगात ते होते ICCचे म्हणजे क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष होते, म्हणजे पूर्ण जगाची संघटना आहे ते.
हो, बरोबर आहे. हं.
पण मग एवढ्या मोठ्या माणसाला विषयी कुणी चेला चपाटा सोम्या गोम्या कुणी काही बोलतो. आता जयकुमार गोरेंवर म्हणजे लोक टीका करायला लागले की ते पहिले शरद पवारांवर बोंबलतो. तर तुम्हाला वाटतंय जे जयकुमार गोरे जे शरद पवारांवर बोलतात ते बरोबर आहे का?
असं आहे, ज्यांनी केले त्याला केलंच म्हटलं पाहिजे.
बरोबर.
हा, आता हा आणि हा आंधळी, हा
म्हणजे आंधळीचं धरण पवार साहेबांमुळे म्हणा, ह्यांच्यामुळे झालं, धोंडीराम वाघमारे आणि ह्यांच्यामुळे झालं, शरद पवारांमुळे.
आंधळी धरण पवार साहेबांमुळेच झाले. हां हां हो.
पण जयाभाऊ नाव काढतात का?
त्यांना काय माहीत आहे जयाभावना? माहीत आहे का त्यांना जयाभाऊ किती वर्षाचे कालचे आहेत?
मी अख्ख्या मान खटावला सांगू इच्छितो, आंधळी धरणाचा विषय निघाला म्हणून मला कुणीतरी बोललं, मला आठवत नाही. ते आंधळी धरण आहे ना, होणार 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 म्हणून बरेच वर्ष रखडलं.
बरीच वर्ष पडलं होतं.
ते कशामुळे पडलं होतं की जो माणूस, जो राजकीय नेता त्या आंधळी धरणाच्या शुभारंभाला जाईल
हम्म
त्याचं सरकारच जायचं, ते पडायचंच निवडणुकीत, असा एक अपशकून झाला होता, म्हणून कुणी ते करतच नव्हतं.
हम्म हम्म.
परंतु शरद पवारांनी ते केलं. म्हणजे माझं मुख्यमंत्रीपद गेलं तरी चालेल, मी राजकारणातनं संपलो तरी चालेल, आणि त्यांनी काय असलं काय अपशकून वगैरे असलं काय मानले नाहीत.
नाही नाही, वाईट नाही केलं.
सेम भूमिका आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या बाबतीत शरद पवारांनी अशीच भूमिका घेतली होती. म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी अनेकांचा विरोध होता, परंतु शरद पवारांनी अशी भूमिका घेतली की म्हणजे त्यांचं सरकार पणाला लावलं, पण त्यांनी बाबासाहेबांचं नाव दिलं.
नाव दिलं,
तसं या कुठल्याही अपशकुनाला न घाबरता पवार साहेबांनी आंधळी धरण बांधलं, तयार केलं आणि असा काही अपशकुन झाला नाही, उलट त्याच्यामुळे लोकांना पाणी मिळालं.
तयार केलं. हम्म. नाही, पाणी मिळालं.
तर आता मला सांगा, पवार साहेबांचं वय 83 वर्ष झालंय,
हम्म.
त्यांचा पुतण्या गेला की सोडून, फसून गेला, ज्याला मोठं केलं तोच गेला सोडून.
आता त्याला काय विलाज करायचा? ते जे आपल्या हातानं आपला हात तोडतोय त्याचा विलाज काय? त्यांनी काय करावं आता? त्याला कळलं पाहिजे होतं आपण यातनं जाऊ नये.
हा, कुणाला?
अजित पवाराला.
बर.
अजित पवारच गेले ना.
हो.
आज हे जन्म काय सारखे आहेत का?
हा, बरोबर.
हे जन्म वारंवार नाहीत, परंतु त्यांनी मूळ ठाम सोडाय नको होता, सोडून गेले.
हो, बर.
बर, आज आपला पक्ष कोणता जे अजित पवारला कळलं पाहिजे.
हो,
ते पक्ष सोडून गेले का नाही? ते कशा माग?
बरोबर बरोबर.
वासनेच्या मागे गेले.
हो, कशाच्या मागे?
वासना, स्वार्थाची वासना.
कसली वासना? बर, स्वार्थाच्या मागे गेले. बर, काय काय स्वार्थ होता त्यांचा?
त्यांचा त्यांना आता त्यांना कल्पना असेल काय स्वार्थ मिळतोय ते.
बर,
स्वार्थ कमावूनच गेले का नाही?
बरोबर. बर, मग आता सांगा मला की निवडणुकीत काय होणार? आता 10-12 दिवस आलेले आहे, महाराष्ट्रात काय होईल वाटतंय?
चालूला महाराष्ट्रामध्ये आता जनतेनं कोल फिरवलेला आहे.
हा, काय केलंय?
का कोल फिरलाय जनतेचा.
बर.
का फिरला?
हा.
तर ह्या महागाई वाढवल्या.
बर.
तुम्हाला सांगतो, प्रत्येक ठिकाणी
हो.
शेतकरी बाजू कायमच नाही.
बर.
शेतकऱ्याची मातीच घालण्याकरता हा डाव आहे.
शेतकऱ्यांना कोण मातीत घालते?
मग सरकार घालते.
सरकार कोणाचं आहे?
भाजपचं.
बर. आणि मुख्यमंत्री कोण आहे?
मुख्यमंत्रीचा आयो आहे आपला, काय माझ्या तोंडापुढं नाव नाव.
नाही नाही, अहो थांबा, काय बोलणार कोणी, काय बोलणार? हा,
काय त्याचं नाव आठवणी येईल.
दिसतो कसा मुख्यमंत्री?
हा
दिसतो कसा?
दिसतो की मी मुकेश मध्ये.
कसा दिसतो? चेहरा कसा आहे त्याचा? केस दाढी काय आहे का त्याला? हा? का हो तुम्हाला आठवत नाही? तुम्हाला मुख्यमंत्री कोण मला सांगा.
ऐका की आठवत नाही.
हा, तुम्हाला सांगा, आतापर्यंत चांगले मुख्यमंत्री तुमच्या लक्षात असणारे आता.
ऐका की मी काय म्हणतोय, लक्षात घेतलं का आम्ही शेतकरी वर्ग कवा निघणार, कवा येणार येणार, कशाला जातोय बघायला एवढं लांब ते येतात.
हो.
वय थकलं,
नाही नाही, ते मुख्यमंत्र्याची लायकी असेल तर तुमच्या लक्षात राहील ना.
वय वय थक,
मुख्यमंत्री असलं खोके बहादर गद्दार असतील तर कसे लोक लक्षात ठेवतील?
ऐका की वय वय थकलं आपलं आता, वया.
तुमचा दोषच नाही. बरोबर बरोबर. आता मला सांगा की वय थकलं नाही, तुम्ही हुशार आहात आणि तुम्हाला सगळं कळतंय. आता मला सांगा, तुम्ही एवढं तुमचं वय 91 वर्ष आहे, 91 वर्षात तुम्हाला चांगले मुख्यमंत्री कोण कोण वाटले?
मुख्यमंत्री वय यशवंतराव चव्हाण होते त्या काळात.
बर. हा, आणखी?
परत असे काय काय एवढं आठवत नाही आता.
बर बर. वसंत दादा ते कसे होते?
वसंतदादा होते, चांगले होते वसंतदादा.
चांगले होते का? कसे होते? बर. पवार साहेब?
पवारसाहेब तर चालू आहेतच.
हा, बर. म्हणजे तुमचं जीवच पवार साहेबांवर आहे नाही का?
<laughs>
<laughs> बर. बाकी हे विलासराव देशमुख वगैरे
हे चांगले, त्याचं काय नाही.
आणि हे Devendra Fadnavis?
आता त्यांच्या विषयाचा तो महाराष्ट्रात चोर शिरलाय,
अहो मी एवढी बाकीची नावं घेतली, तुम्ही फार काय बोलला नाही.
चोर शिरला. ऐका, थांबा, प्रत्येक मोबाईलवर ऐकाय जावं तर Devendra Fadnavis जिथं तिथं घुसतोय आणि हा जिथं तिथं घुसून भांडणं लावून देतोय.
बर, काय करतोय? बर
हा, आणि कोणता माणूस कसा फडायचा, कोणता माणूस काय करायचा हे कळी लावतोय तो,
बर. काय काय करतोय?
कळी लावतोय, कळी.
बर.
हा
अरे बापरे. बर, तुम्ही लय भयानक शब्द वापरला, महाराष्ट्रातलं चोर म्हणाला.
हा.
अहो ते पण ते चोर कसं आहे ते राजकारणी चोर असतात होय?
मग आता चोर असता मग आता काय चाललंय, काय जनता सुखी आहे?
हा,
जनता सुखी आहे का महाराष्ट्रातली?
नाही.
हा, काय अवस्था आहे जनतेची सांगा आम्हाला.
बर.
तर सहन करती जनता ही, दुःख सोसती या, विलाज नाही त्या सत्ता त्यांची आहे ना.
बर बर बर. आता हे Devendra Fadnavis येतील की प्रचाराला, जया भाऊच्या प्रचाराला माण तालुक्यात?
जयाभाऊच्या प्रचाराला आले ते मी काय त्याला प्रचाराला गेलो नाही.
हा.
उगीच लबाड का बोला.
नाही नाही, येणार आहेत अजून.
हा, येऊ दे, आलं ते जाऊ, बघायला का हरकत आहे?
बर बर, बघायला जाणार.
हा, बघायला जाऊ.
बर. जयकुमार गोरे कसं आहे?
<laughs> आता जयकुमार गोरे तरी काय सांगावं, होय, त्याचं कर्तव्य ते जाणतोय, त्याला कळलं ना का?
हा? हा? हा. काय काय कस म्हणजे तुम्ही मतदार आहात, तुम्ही 91 वर्ष वय आहे, तुम्ही त्यांना बघताय, 15 वर्ष झाला आमदार आहे, लय चांगली कामं केली असतील ना खणखणीत?
हो हो.
हा?
आता खणखणीत सांगून तुम्हाला तरी काय करायचंय?
नाही सांगा ना, खणखणीत बोला ना, बोला.
हा
लोकशाही आपल्याला अधिकार आहे आणि तुम्ही तर स्वातंत्र्यापूर्वी जन्म घेतलेला.
हो बरं का, जयाभाऊचं काम गुंडगिरीच आहे.
अरा. अहो गुंड कसा असेल आमदार?
तुमची ऐका ऐका, तुम्हाला मी सांगतो, ते पण मूळ आपला कुठे होते?
हा, congress मध्ये हो होते, होते की.
congress मध्ये होते का नाही? हा, आणि मग congress का सोडलं त्यांनी?
अरे काय माहित, तुम्हीच सांगा. हा,
मग आता त्यांनी गुंडपणा केला का नाही जनतेविषयी?
अच्छा, म्हणजे गद्दारी केली.
हा, मग आता याच्या पुढे काय सांगायचं?
बर, मग ते त्याला गुंडगिरी, पक्ष सोडला म्हणजे गुंडगिरी होऊ शकत नाही ना.
हो हा,
गुंडगिरी म्हणजे समजा त्यांनी काय कुणाला दमदाटी करत असेल, कुठले त्याचे कार्यकर्ते दारू पिऊन दाब देत नाही, नाही कार्यकर्ते त्यांचे समजा दमदाटी करत असतील, कार्यकर्ते चांगले सज्जन असतील ना माळकरी त्यांचे.
आम्ही दमदाटीचा विषय आपला आहे का? नाही, त्यांचं म्हणजे ऐका की, ऐका की जेव्हा का हा
ऐका ना, थांबा, मी प्रश्न विचारतोय काय, त्यांचे जयाभाऊंचे जे कार्यकर्ते आहेत ते माळकरी वगैरे असतील ना, असे कीर्तन गाणारे वगैरे, अभंग म्हणणारे
आता ते त्यांची त्यांना माहीत असेल
कसले आहेत मला सांगा ना, त्यांना माहित आहे पण मला नाही ना माहित, मला सांगा.
बरं का. ऐका त्यांची, आम्ही जे बोलतोय ना, आम्ही काय बोलतोय की नेम आणि नीतिधर्म ह्यात आम्ही बोलतोय.
नियम आणि नीतिधर्म, हा बोला, सांगा.
हा, आज माणूस इकडचा इकडे गेला की तो माणूस
गद्दार,
गद्दार झाला, बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर.
हा, ज्या ज्या शब्दावर राहील त्या त्या शब्दाला तत्व सांभाळावं.
बरं, मला काय म्हणायचे, तुम्ही शरद पवारांना भेटला होता, असं म्हणतात की शरद पवारांची स्मरणशक्ती फार जबरदस्त आहे. तुमचा हा व्हिडिओ त्यांनी बोलला तर तुम्हाला ओळखतील का होते की ह्या माणसाला मी 15 वर्षापूर्वी भेटलो होतो म्हणून? हा,
नाही, आता तसं सांगता येणार आहे का? ते त्याचे ते बोलू शकतील किंवा त्यांच्या किंवा आज समजा विचार करा, आले किती गेले किती,
तेच सांगू शकतील आपण. हो, आले किती गेले किती.
गेले किती.
हा
हा, आज आम्हाला एक परमेश्वराने जन्म ठेवलाय म्हणून आम्ही बोलतोय.
हा
आमच्या बरोबर ते निघून गेले, ते काय बोलणार आहेत का?
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आता मला सांगा, Sharad Pawar म्हणजे असे सगळ्यांना, सगळ्या माणसांना म्हणजे वडिलांसारखे वाटतात, कोणाला आजोबांसारखे वाटतात. तुमच्यासाठी मात्र Sharad Pawar लहान भावासारखे आहेत, है का नाही? तुमचं वय मोठं आहे, म्हणजे तुम्ही थोरले भावासारखे आहेत, ते लहान भावासारखे आहेत. तर ह्या लहान भावाला तुम्ही काय सल्ला द्याल हो? म्हणजे आता त्यांनी आपला व्हिडिओ बघितला तर तुम्ही काय शरद पवारांना काय सांगाल?
असं आहे त्याचं की सल्ला देणं आणि ते ज्ञान घेतलं तर ते सल्ल्याचा फायदा होतो.
हो.
हे लोक ज्ञानच घेत नाही ते त्याला काय काय.
नाही नाही, शरद पवारांना सांगा. शरद पवारांनी तुमचा व्हिडिओ ऐकला तर शरद पवारांविषयी तुम्हाला, शरद पवारांनी ऐकलं समजा, तुमचा व्हिडिओ बघितला तर शरद पवारांना काहीतरी सांगा तुम्ही, असं मी म्हणतोय.
हां. हा, सांगू शकतो.
हा
करतात हे चांगलं करतात हे सांगणार आपण.
हा बर
त्यांच्या हस्ते होणाऱ्या या गोष्टी आहेत त्या पुण्याच्याच होतात, काही पापाच्या होत नाहीत.
हा बर.
सांगा, एवढा शब्द बोलायचा, बाकीचं काय बोलता.
अच्छा, म्हणजे शरद पवारांच्या हस्ते जे काय होतं त्या फक्त पुण्याच्याच गोष्टी होतात, पापाचं काही होत नाही. आणि म्हणजे तुमचं वय एवढं मोठं आहे, परंतु तुमच्या अशा ह्याच्यातून जाणवत होतं की शरद पवारांसारख्या मोठ्या माणसाला जरी ते वयाने लहान असले तरी मी काय सांगणार नाही का, असं तुमचे सगळे ध्येयबोली होती. आपण गप्पा मारल्या. काय नाव सांगितलं बाबा तुमचं?
तुकाराम पांडुरंग वाघमोडे.
तुकाराम वाघमोडे बाबा यांच्यासोबत गप्पा मारल्या आणि त्यांनी मानसाठी भरपूर काय केलेलं आहे, जगासाठीच भरपूर काय केलंय असं त्यांनी सांगितलं. माणसासाठी काय काय केलं ते सांगितलं त्यांनी. पाटबंधारे योजना, म्हणजे आता त्याला जलसंपदा खातं असं नाव आहे, त्यातनं पाणी योजनांना आणल्या, आंधळी धरण झालं, शेतीसाठीचं काय काय केलं त्यांनी सांगितलं. अनेक गोष्टी त्यांना माहीत नाहीत, पण ज्या दिसत आहेत त्या त्यांनी सांगितल्या. त्याच्या पलीकडे बरंच काही केलेलं आहे. म्हणजे दहिवडी कॉलेजमध्ये जी आपली मुलं जी शिकतात ती शरद पवारांच्या कृपेमुळे शिकतात. अनेक हायस्कूलमध्ये त्यांनी बरंच काय काय केलेलं आहे. एक इथं येनकुळ नावाचं गाव जे आहे ते त्यांनी दत्तक घेतलं होतं आणि तसं एखादं गाव जयकुमार गोरेंनी नक्की करून दाखवावं एखादंच. म्हणजे खरं तर त्यांनी सगळं मान खटाव तसा केला पाहिजे एनकुळसारखा, परंतु तेवढी त्यांची क्षमता नाही. पण किमान एक तरी गाव तसं गुंडगिरी मुक्त, दादागिरी मुक्त, पाणीयुक्त, शेती, ऊस असं सगळं आणि चांगले शिक्षण वगैरे असं सगळं सर्वांगीण बाजूने एखादं तरी जयकुमार गोरेंनी तसं काम करून दाखवावं असं. बरोबर मी बोलतोय ना?
बरोबर.
धन्यवाद.